मित्रांनो, आपल्या आयुष्यात रोजची छोटी छोटी सवय हीच आपल्या दीर्घायुष्याचं गुपित असते. अनेक लोक विचारतात की शंभर वर्ष निरोगी राहण्यासाठी नेमकं काय करावं लागतं? काहींना वाटतं की यासाठी महागड्या औषधांची गरज आहे, तर काहींना वाटतं की हे फक्त नशिबावर अवलंबून आहे. पण खरं सांगायचं तर निरोगी राहण्यासाठी मोठमोठ्या गोष्टींची गरज नसते. शरीराचं आरोग्य राखण्यासाठी दोन छोट्या गोष्टी रोज सकाळी केल्या तरी आपलं आयुष्य निरोगी आणि आनंदी बनू शकतं. त्यापैकी पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिणं. आता तुम्ही म्हणाल की पाणी तर आपण रोजच पितो, मग ह्यात वेगळं काय? पण मित्रांनो, रात्री आपण झोपेत असताना आपलं शरीर डिटॉक्स म्हणजे साफसफाईची प्रक्रिया करत असतं. शरीरातील जुने, अनावश्यक आणि हानिकारक घटक रक्तातून फिल्टर होऊन बाहेर टाकण्याची तयारी करते. सकाळी उठल्यावर शरीर कोरडं, निर्जलित झालेलं असतं. अशावेळी जर आपण थंड पाणी प्यायलं तर शरीराला धक्का बसतो, पचन मंदावते, आम्लपित्त वाढतं. पण जर आपण कोमट पाणी प्यायलं तर ते शरीराला हळुवारपणे जागं करतं, पोट स्वच्छ करतं आणि संपूर्ण प्रणालीला ऊर्जावान बनवतं. जगभरात यावर बरीच संशोधनं झाली आहेत. उदाहरणार्थ, जपानमध्ये लोक सकाळी कोमट पाणी पिणं हा एक शास्त्रीय उपचार मानतात. त्याला जपानी वॉटर थेरपी असं नाव दिलं आहे. ह्यात सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिण्याचा सवयीचा समावेश आहे. ह्या पद्धतीनुसार रोज सकाळी चार ते पाच ग्लास कोमट पाणी प्यायचं आणि मग अर्धा तास काहीही खायचं नाही. असं केल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर निघतात, रक्तदाब संतुलित राहतो आणि पचनशक्ती उत्तम राहते. आता थोडं उदाहरण बघूया. आपल्या आसपास अनेक लोक आहेत जे वारंवार बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त, पोट फुगणे ह्या समस्या सांगत असतात. औषधं घेतात, पण त्याचा कायमचा फायदा होत नाही. पण ज्यांनी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिण्याची सवय केली त्यांना ह्या समस्या हळूहळू कमी होतात. माझ्या एका परिचयाच्या व्यक्तीने ही सवय अंगीकारली होती. त्यांना सतत ॲसिडिटी आणि गॅसचा त्रास होता. डॉक्टरांनी औषधं दिली होती, पण आराम काही दिवसापुरताच मिळायचा. मग त्यांनी सकाळी कोमट पाणी पिण्याची सवय लावली. पहिल्या महिन्यातच त्यांना पोट साफ होऊ लागलं, शरीर हलकं वाटू लागलं आणि डोकं शांत राहू लागलं. म्हणजेच कोमट पाणी फक्त पोटाची समस्या नाही, तर संपूर्ण शरीराचा समतोल राखतं. आता तुम्ही विचार करत असाल की कोमट पाणी पिण्याचा फायदा नेमका कसा होतो? तर हे विज्ञान आहे. जेव्हा आपण कोमट पाणी पितो तेव्हा ते रक्ताभिसरण सुधारतं. उष्ण पाण्यामुळे रक्तवाहिन्या थोड्या सैल होतात, रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो. शरीरातील टॉक्झिन्स लवकर बाहेर पडतात. काही संशोधनात असं आढळलं आहे की नियमित कोमट पाणी पिणाऱ्या लोकांचं वजन नियंत्रित राहतं, कारण कोमट पाणी शरीराची चरबी वितळवायला मदत करतं. त्यामुळे जे लोक वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी ही सवय अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, आयुर्वेदातही कोमट पाणी पिण्याचा प्रचंड महत्त्व सांगितलं आहे. उष्णोदकम पिबेत असं स्पष्ट उल्लेख आहे. म्हणजेच सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिणं ही आरोग्य राखण्याची गुरुकिल्ली आहे.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणी पिणं म्हणजे गटागट पिऊन टाकणं नाही. पाणी नेहमी हळूहळू घोटघोट करून प्यावं. यामुळे ते शरीरात व्यवस्थित शोषलं जातं. जर तुम्ही पटकन पाणी पिऊन टाकलं तर ते लगेच मूत्रावाटे बाहेर निघून जातं आणि शरीराला फारसा फायदा होत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर शांतपणे बसा, एक ग्लास कोमट पाणी घ्या आणि शांतपणे प्या. आता मी तुम्हाला आणखी एक रहस्य सांगतो. पाण्यात जर तुम्ही लिंबाचा रस टाकलात तर त्याचा फायदा दुप्पट होतो. लिंबू शरीरातील आम्लता कमी करतं, व्हिटॅमिन सी देतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. काही लोक कोमट पाण्यात मध मिसळतात, त्यामुळे पचनशक्ती आणखी सुधारते आणि वजन कमी होण्यास मदत होते. पण हे करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणी कोमट असावं, उकळतं गरम नसावं. कारण खूप गरम पाणी घशाला, दातांना आणि पचनसंस्थेला अपाय करू शकतं. तुम्हाला हे कदाचित साधं वाटेल, पण हे साधं पाणीच आपल्या आयुष्याचा पारा मजबूत करतं. शंभर वर्ष जगण्यासाठी महागडी औषधं, टॉनिकं किंवा इंजेक्शनांची गरज नाही. आपल्या स्वयंपाकघरातलं कोमट पाणीच शरीराचं खरं औषध आहे. म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा मोबाईल हातात घेण्याआधी एक ग्लास कोमट पाणी घ्या. हेच तुमच्या दीर्घायुष्याचं पहिलं पाऊल असेल.
मित्रांनो, आपण भाग एकमध्ये पाहिलं की सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिणं किती महत्त्वाचं आहे. आता दुसरा नियम म्हणजे श्वसन व्यायाम, प्राणायाम. आपल्या जीवनाचा श्वास हा पाया आहे. आपण जिवंत आहोत कारण आपण श्वास घेतो. पण दुर्दैवाने आज बहुतेक लोक श्वास घेणंही व्यवस्थित करत नाहीत. आपण वरवरचा छोटा श्वास घेतो आणि त्यामुळे फुफ्फुसं, हृदय, मेंदू यांना पूर्ण ऑक्सिजन मिळत नाही. सकाळी उठल्यावर शुद्ध हवेत प्राणायाम केल्यास शरीराला अमर्याद ऊर्जा मिळते. आता प्राणायाम म्हणजे काय? हा संस्कृत शब्द आहे. प्राण म्हणजे जीवनशक्ती आणि आयाम म्हणजे विस्तार. म्हणजेच प्राणायाम म्हणजे श्वासाच्या माध्यमातून जीवनशक्तीचा विस्तार. हे फक्त व्यायाम नाही, तर शरीर मन शुद्ध करणारी साधना आहे. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्यायल्यावर पाच ते दहा मिनिटं शांत बसून श्वसन केलं तर त्याचा फायदा अवर्णनीय आहे. उदाहरणार्थ, खोल श्वास घ्या, नाकाद्वारे शुद्ध हवा आत घ्या, काही सेकंद थांबा आणि मग हळूहळू सोडा. एवढं साधं करूनही तुम्हाला लगेच शांतता जाणवेल, कारण श्वसनाने फुफ्फुसं पूर्णपणे भरतात, रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि मेंदू जागा होतो. आता यामागे विज्ञान समजून घ्या. आपलं मेंदू पंचवीस टक्के ऑक्सिजनवर अवलंबून आहे. जर श्वसन व्यवस्थित नसलं तर मेंदू सुस्त होतो, थकवा येतो, चिडचिड वाढते. पण सकाळी दहा मिनिटं श्वसन व्यायाम केल्याने मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळतो, ताण कमी होतो आणि दिवसभर ऊर्जा टिकते. अनेक शास्त्रीय संशोधनांनी हे सिद्ध केलं आहे. अमेरिकेतल्या हार्वर्ड विद्यापीठातल्या अभ्यासात असं आढळलं की नियमित श्वसन करणारे लोक मानसिकदृष्ट्या स्थिर असतात, त्यांची झोप चांगली होते आणि हृदयविकार होण्याची शक्यता कमी होते.
आता मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतात हजारो वर्षांपूर्वी ऋषींनी प्राणायामाला जीवनाचा मूलमंत्र मानलं होतं. पतंजली योगसूत्रात स्पष्ट लिहिलं आहे, तस्मिन सती श्वासप्रश्वासोयोः गतिविच्छेदः प्राणायामः. म्हणजेच श्वासावर नियंत्रण मिळवणं म्हणजे प्राणायाम. सकाळच्या ताज्या हवेत जर आपण हे केलं तर शरीराचं प्रदूषण बाहेर निघतं आणि मन शुद्ध होतं. आता एक उदाहरण बघूया. माझ्या एका श्रोत्याने मला सांगितलं की त्यांना सतत चिंतेचा त्रास व्हायचा. लहानशा गोष्टीतही ते बेचैन व्हायचे. डॉक्टरांनी औषधं दिली होती, पण त्यांनी फारसा फरक पडला नाही. मग त्यांनी सकाळी फक्त दहा मिनिटं प्राणायाम सुरू केलं. पहिल्या आठवड्यातच त्यांना झोप नीट लागायला लागली, मन शांत राहू लागलं आणि दिवसभरातील ऊर्जा वाढली. हळूहळू त्यांचा तणाव कमी झाला. म्हणजेच श्वसनाने फक्त शरीरच नाही तर मनही निरोगी होतं. आता आपण कोणकोणते श्वसन व्यायाम करू शकतो ते पाहूया. सर्वात सोपा म्हणजे दीर्घ श्वसन. खोल श्वास घ्या, काही क्षण थांबा आणि मग सोडा. दुसरा प्रकार म्हणजे अनुलोम विलोम. एका नाकपुडीतून श्वास घेऊन दुसऱ्या नाकपुडीतून सोडणं. यामुळे डावा आणि उजवा मेंदू समतोल होतो. तिसरा प्रकार म्हणजे भ्रामरी. श्वास घेताना मधमाशीसारखा गुंज निर्माण करणे. यामुळे मेंदू शांत होतो आणि एकाग्रता वाढते. या सर्व प्रकारांचा फायदा म्हणजे फुफ्फुसं मजबूत होणं, हृदयाची कार्यक्षमता वाढणं, रक्तदाब समतोल राहणं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढणं. मित्रांनो, तुम्ही लक्ष दिलंय का? आपल्या आजोबांच्या पिढीत एवढे आजार नव्हते का? कारण त्यांचा जीवनशैली नैसर्गिक होती. ते सकाळी ताजी हवा घेत, श्वसन करत आणि दिवसभर सक्रिय राहायचे. पण आज आपण मोबाईल, टीव्ही, एसी आणि प्रदूषणामध्ये अडकलो आहोत. त्यामुळे श्वसन योग्य पद्धतीने करणे ही जीवनावश्यक गरज झाली आहे. जर तुम्हाला शंभर वर्ष निरोगी राहायचं असेल तर सकाळी दहा मिनिटं श्वसन हा तुमच्या जीवनाचा भाग बनवा. हे कुठेही करू शकता, घराच्या गच्चीवर, अंगणात किंवा बागेत. शांत बसा, डोळे मिटा आणि श्वासावर केंद्रित करा. हे साधं वाटतं, पण याचा परिणाम प्रचंड आहे. आता थोडं विज्ञान आणि आध्यात्मिकतेचा संगम पाहूया. जेव्हा आपण प्राणायाम करतो तेव्हा शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते. त्यामुळे रक्त शुद्ध होतं, पेशींना ऊर्जा मिळते. दुसरीकडे मन शांत होतं, विचारांचा गोंधळ कमी होतो. म्हणूनच प्राणायामाला ध्यानाची पहिली पायरी मानलं जातं. आयुर्वेद सांगतं की श्वासावर नियंत्रण म्हणजे मनावर नियंत्रण, मनावर नियंत्रण म्हणजे जीवनावर नियंत्रण. म्हणून मित्रांनो, सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिल्यानंतर दुसरं काम म्हणजे दहा मिनिटं श्वसन करणं.
ही दोन सवयी तुम्हाला आयुष्यभर निरोगी ठेवतील. फक्त शरीराच नाही, तर मन, मेंदू आणि आत्माही ताजेतवाने राहील. मित्रांनो, आपण आधी समजलो की सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिणं शरीराची साफसफाई करतं, पचनशक्ती सुधारतं आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतं. दुसरीकडे श्वसन व्यायाम आपल्या फुफ्फुसांना बळकट करतो, मेंदूला पुरेसा ऑक्सिजन देतो आणि मन शांत ठेवतो. आता या दोन्ही गोष्टींचा एकत्रित परिणाम काय होतो ते पाहूया. आयुष्य हे फक्त दीर्घकाळ जगण्याचं नाव नाही, तर निरोगी, उत्साही आणि आनंदी जगण्याचं नाव आहे. कोमट पाणी पिल्यानं शरीर हलकं आणि स्वच्छ वाटतं. श्वसन केल्यानं मानसिक ताण नाहीसा होतो. त्यामुळे दिवसाची सुरुवात एका वेगळ्या सकारात्मक ऊर्जेसह होते. उदाहरणार्थ, माझ्या ओळखीच्या एका कुटुंबाने हे दोन्ही नियम आपल्या जीवनात आणले. आधी त्यांना सतत सर्दी खोकल्याचा त्रास व्हायचा, पचन नीट नसायचं, तणावामुळे भांडणं व्हायची. पण त्यांनी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी आणि दहा मिनिटं श्वसन सुरू केलं. काही महिन्यांतच त्यांचं आरोग्य सुधारलं, पचनशक्ती नीट झाली आणि घरातला तणाव कमी झाला. म्हणजे हे नियम फक्त शरीरालाच नाही, तर घरातल्या नात्यांनाही शांतता देतात. शास्त्र सांगतं की सकाळी केलेल्या सवयी दिवसभराची दिशा ठरवतात. सकाळची योग्य सुरुवात म्हणजे दिवस जिंकण्याचं रहस्य. जे लोक हे दोन नियम पाळतात त्यांना वजन नियंत्रणात ठेवणं सोपं जातं, रक्तदाब कमी राहतो, हृदयविकार टाळले जातात. त्यामुळे दीर्घायुष्य मिळणं स्वाभाविक आहे. अनेक संशोधनात असं आढळलं आहे की सकाळी तीस मिनिटं शरीर आणि मनावर लक्ष देणारे लोक इतरांच्या तुलनेत अधिक निरोगी आणि दीर्घायुष्य असतात. म्हणून मित्रांनो, या दोन नियमांचा एकत्रित परिणाम हा फक्त आरोग्यावर नाही, तर संपूर्ण जीवनशैलीवर होतो. मित्रांनो, आपण या संपूर्ण मालिकेत दोन साधे पण अमूल्य नियम समजले. सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिणं आणि श्वसन व्यायाम करणं. हे ऐकायला अगदी सोपं वाटतं, पण याचा परिणाम संपूर्ण जीवन बदलून टाकतो. आजच्या काळात प्रत्येकाला दीर्घायुष्य हवं आहे, पण फक्त आयुष्य लांब असलं तरी उपयोग नाही, जर ते औषधं, आजार आणि तणावामध्ये जगायचं असेल तर. खरी गरज आहे ती निरोगी आयुष्याची आणि त्यासाठी हे दोन नियम पुरेसे आहेत. कोमट पाणी आपल्याला आतून स्वच्छ ठेवतं, प्राणायाम आपल्याला मानसिकदृष्ट्या मजबूत करतं. हे दोन्ही मिळून रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, झोप सुधारतात, मन प्रसन्न ठेवतात आणि आत्मविश्वास वाढवतात. तुम्ही बघितलं असेल की अनेक वृद्ध लोक ऐंशी नव्वद वर्षानंतरही उत्साही असतात. ते हेच सांगतात की रोजच्या छोट्या सवयींनी त्यांना तंदुरुस्त ठेवलं आहे. हे नियम पाळणं अवघड नाही, फक्त सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी थोडं कठीण वाटेल, पण हळूहळू ही सवय जीवनाचा भाग बनेल. एक दिवस मोबाईल न वापरता चालेल, पण सकाळचं कोमट पाणी आणि प्राणायाम न करता राहू नका, कारण हीच तुमच्या शंभर वर्षांच्या निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे.
मित्रांनो, तुम्ही आजपासूनच ठरवा की उद्या सकाळपासून हे दोन नियम आपल्या जीवनात आणायचे. मी खात्री देतो, काही दिवसांतच तुम्हाला फरक जाणवेल आणि हा फरक तुमचं आयुष्य कायमचे रूपी बदलून टाकेल. म्हणूनच आजचा शेवटचा संदेश, निरोगी राहायचंय, दीर्घायुष्यी व्हायचंय, तर मोठ्या गोष्टी नकोत, फक्त दोन छोटे नियम पुरेसे आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि इतर ज्येष्ठ मित्रमैत्रिणींना शेअर करा. कारण माहिती पसरली की समाजात बदल घडतो आणि आपण सगळे मिळून एकमेकांचं आयुष्य अधिक सुंदर बनवू शकतो.